एनपीए होतो, दिवाळखोरीत निघतो बँकेच्या दृष्टीने. आणि त्याच दिवशी त्याच दिवशी एकशे साठ कोटीचं कर्ज व्यंकटेशला पीडीसीसी बँकेकडनं मंजूर होतं. तुम्ही तर पाच जुलै दोन हजार तेवीसलाच अजितदादाला सोडले, बरोबर? पाच जुलैच्या मुंबईच्या कार्यक्रमातच अशोक पवार जाहीरपणे पवार साहेबांच्या स्टेजवर गेले, तेव्हाच तुम्ही अजितदादांशी काडीमोड घेतलाय. मग तुम्हाला पैसे कसे मिळाले व्यंकटेशला? ते पण किती मिळाले? एकशे साठ कोटी. त्याच्यानंतर एकोणतीस बारा तेवीस तीस तारीख त्या दिवशी आणखीन दोन कोटीचं नजर गहाण कर्ज मिळालं व्यंकटेशला. त्यानंतर अठरा सहा दोन हजार चोवीस, म्हणजे आता आपण सप्टेंबरमध्ये आहोत, जून मधला विषय, जून जुलै ऑगस्ट चार महिन्यापूर्वीचा विषय. चार महिन्यापूर्वी व्यंकटेशला किती कर्ज मिळतंय हो? पंचवीस कोटी रुपये. कोण देतंय कर्ज? पीडीसीसी बँक. सत्ता कोणाची? अजितदादांची. त्यानंतर परत पंधरा मे दोन हजार चोवीस ला व्यंकटेशला कर्ज मिळतंय पस्तीस कोटी रुपये. त्यानंतर अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीस त्यावेळेस कोड व्यंकटेशला कर्ज मिळतंय चौऱ्याण्णव कोटी. अरे ज्या अजितदादांना तुम्ही सोडलंय म्हणताय त्यांच्या ताब्यात असलेल्या बँकेकडनं तुम्हाला साडेतीनशे कोटी रुपये मिळतात. किती? साडेतीनशे कोटी रुपये मिळतात. मग मला तुम्ही सांगा, तुम्ही आम्ही सर्व शेतकरी आहोत, तुमच्या एक एकराच्या सातबाऱ्यावर किती पैसे देते बँक? चार लाख पाच लाख. साडेतीनशे कोटी रुपये कर्ज मिळवायला अशोक पवारांनी किती कोटीची संपत्ती दिली असेल तारण? अध्यक्ष म्हणतायत ना रवी बापू की त्यांच्या संपत्तीचा आपण विचारच करू नका. गेल्या पंचवीस वर्ष दोन्ही दोन्ही हाताने ह्या माणसाने घोडगंगा ओरबडलाय आणि हजारो कोटीची माया कमवलेली आहे. त्याच्यामुळं समोर आम्ही सगळे एकत्र जरी झालो ना तरी आम्ही खूप खूप छोटे, खूप छोटे. पण तुम्ही सगळेजण एकत्र जर झाला तर मग मात्र अशोक पवार खूप छोटे होतील, कारण तुमची ताकद खूप मोठी. लोकशाहीमध्ये.